नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज सोलापूर येथे एकूण दोनशे नव्वद प्लस कांदा गाड्यांची आवकी दाखल झालेली आहे त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर मोठा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मिडियम साईज कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टा कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर गोलटी कांदा सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे ठिंगळी कांदे चारशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला सहाशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान